मोदी जी आ गए लातूर में और मैं था उनके साथ में. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज चाललोय सभेसाठी, ते म्हणजे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची जी सभा आहे त्याच्यासाठी चाललोय. तर चला तो तुम्हाला पण घेऊन येतो. मला घ्यायला कोणी आले तुम्हाला नंदी स्टॉपला गेल्यावर दाखवतो, चला. तर बघा मला न्यायला कोण आले आहेत का नाही मोदी. तर तर मला न्यायला साक्षात मोदी आलेत. तर असं तुम्हाला वाटत असेल तर असं काही नाही, पण मला फील मात्र पूर्ण भेटला की मला घ्यायला मोदी आलेत त्यांच्या सभेसाठी. हे आहेत आमचे चाकूरकर सर, जे की सेम मोदीसारखं दिसतात. तर मी त्यांच्यासोबतच चाललो आहे सभेला. आमच्याकडे पास पण आहेत पुढचे, जे की मला यांनीच दिले चाकूरकर सरांनी. तर चला आता आपण सभेला जाऊया आणि तिथं पब्लिकचं रिॲक्शन बघूया. मलाच घाम फुटला होता, अरे मोदी आपल्याला न्यायला आलेत. <laughs> तर चला तुम्हाला मी आधी पास वगैरे दाखवतो, मला कोणता पास भेटला आहे काय नाही. आणि ते जे मला V V I P pass भेटला, जे की सरांकडेच होता, ते म्हणजे सर्वात पुढं. तर बघूयात आता कुठं जागा भेटते आपल्याला. स्टेज पुढं भेटली तर चांगलंच होईल, नाहीतर मग जे होईल ते होईलच. तर आम्ही आता त्या ठिकाणी पोहोचलोत. आम्हाला गाडी लांब पार्क करावं लागली, तर आम्ही आता इथून चलत जाणार आहोत सभेमध्ये. तर चला, तर फील तर एकदम रॉयल आले, कारण सोबतच मोदी चलायला सारखं वाटायला आणि सगळेजण डबल बघायला लागले, थांबू थांबू बघायला लागलेत आमच्याकडे स्पेशल, कारण लो असं बघितलं की लक्षातच येत नाही लवकर. तर चला आता सभेत काय गोंधळ होणार आहे बघूयात. आणि आम्ही जातानाच तेवढ्यात आले त्या व्ही आय पीच्या गाड्या वगैरे एकदम, तर त्याच्यामुळं तर आणखीनच जास्त रॉयल फील आला आम्हाला, कारण सगळे आधी आमच्याकडे बघायला ते, मग गाड्याकडे बघायला ते त्या. <laughs> आणि सर सरच्या पाठीमागं सगळी पब्लिक यायला लागली. ती लेकरं तर मोदी मोदी म्हणून पिछाच सोडणार सरचा, हे का हात करायले ते मोदींना असं. तर चला सभेत किती गर्दी पडली ते पण दाखवा म्हणलं तुम्हाला. तर भरपूर अशी गर्दी पडली, मैदान पण भरपूर मोठं आहे, म्हणजे की भरपूर पब्लिक पण आली त्या मान्यानं. तर चला आता आपण डायरेक्ट पाच चार रांगेत लागूयात, कारण चेकिंग वगैरे करूनच मध्ये पाठवणार. पण त्याआधी काय बघतात काय हो, सर्वजण सरांसोबत सेल्फी काय घ्यायला लागले, भेटायले काय सरांना, मोदी मोदीच म्हणाले. सरचं तर नाव सगळे विसरूनच गेलेत की चाकूरकर सर आज त्यांचं नाव आहे. तर आम्ही रांगेत थांबलेलं, रांगेच्या बाहेर घेऊन फोटो काढायला नेलं सरांना की आमच्यासोबत पण एक फोटो घ्या म्हणून. आम्ही काय निवांत थांबलो तर आमची कोण फोटो घेणार आहे का तिथं. <laughs> तर चला म्हणलं मग सरच्या फोटो वगैरे झाल्यानंतर आम्ही कसं बसं रांगेत लागलो. तर इथं बघा अशी व्ही आय पी चेकिंग वगैरे चालू होती खतरनाकमध्ये, सर्व पब्लिकची चेकिंग वगैरे चालू आहेत. I D वगैरे सगळं काही चेक वगैरे झालं. मी आधार कार्ड घेऊन आलो होतो नशीब, कारण V V I P pass आहे, त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट पुढे एंट्री असेल आता. तर आमच्यासोबत आमचे मोदीजी आहेतच, जे की पुढं चालतायत. हा
तर हे दुसरीकडचं प्रसारण, हे पूर्ण पंडाल.
येईल तो व्यक्ती सरच्या हातात हातच द्यायला लागला होता डचकून, अरे मोदीजी, अरे मोदीजी. तर चला आता आपण पंडालमध्ये जाऊ. तर इथं ह्या सर्व अर्ध्या गर्दीने तर फोटो काढून घेतली. मलाच कंटाळा आलता आता बघून फोटोचा व्हिडिओ करून, जाऊ द्या म्हणलं. मग आता चला आता आपण मोदी कधी येतात, आपले मेन देशाचे आपल्या पंतप्रधान कधी येतात त्याची वाट बघत होतो. तर इकडं घोषणा वगैरे चालू आहेत.
जय जय श्रीराम. बोला भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
तर नरेंद्र मोदीजी तर अजून आले नाहीत, पण आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं. तर लगेच आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं पण आगमन झालं.
मंचावरील सर्व मान्यवर, खरं म्हणजे लातूरमध्ये आजपर्यंत अनेक सभांना मी आलो, पण सर्व सभांचा रेकॉर्ड तोडणारी सभा ही आज लातूरमध्ये होते. आणि मला विश्वास आहे, लातूरकर सुधाकर शिंगारेजींच्या माध्यमातून कमळाची बटन दाबून मोदीजींना मतदान करतील आणि तिसऱ्यांदा देशाचं प्रधानमंत्री करतील. पाच मिनिटात मोदीजी या ठिकाणी पोहोचतायत.
इधर भी मोदी, इधर भी मोदी.
तर सभा एकदम सुंदर झाली. मला पक्क माहीत होतं की नरेंद्र मोदीजींना तर काय मला भेटणं होत नाही, म्हणून मी आमचे आमचे मोदीजी सोबतच ठेवलं होतं आणि त्यांच्यासोबतच व्हिडिओ बनवलं, त्यांच्यासोबतच फोटो वगैरे काढल्या. सर्व पब्लिक पण त्यातच खुश होती. तर जो अपने पास है उसमें खुश रहो भाई. <laughs> तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.